चला मुलांनो, करू दुसरी घरचा अभ्यास. आज आपला दिवस पंचावन्नावा आहे गणित विषयाचा. आज आपण एक्क्याऐंशी ते नव्वद संख्या सुट्ट्या रुपात लिहिणार आहोत, संख्यांची स्थानिक किंमत काढणार आहोत, आजचा पाढा तयार करणार आहोत, उजळणी लिहिणार आहोत. बापरे, खूप अभ्यास आहे. चला पटकन मोबाईल लांब ठेवायचा, कारण की मोबाईल हा डोळ्यासाठी हानिकारक असतो. त्याच्या लहरी ह्या आपल्या शरीरावर सुद्धा वाईट परिणाम करतात, म्हणून थोडासा लांब ठेवायचा, एकदम अंगावर घेऊन बसायचं नाही. ठीक आहे, ओके. तर मग सगळेजण बसले घरचा अभ्यास करायला. नमस्कार मुलांनो, आपल्याला अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे. स्थानिक किंमत म्हणजे काय? एखाद्या अंक कोणत्या जागेवर आहे त्याच्यावरून त्याची किंमत असते. जर समजा मी शेतात काम करत असेल, मजुरीवर जात असेल तर माझी दोनशे रुपये पगार असते. तेच मोठी मी कोणीतरी मोठ्या पदावर काम करत असेल किंवा मला नोकरी असेल तर मी एखाद्या कंपनीत नोकरी करत असेल तर मला ऐंशी हजार सुद्धा पगार असू शकते. मग ऐंशी हजार हे कशामुळे आहे आणि दोनशे पगार कशामुळे आहे? तर त्या कामावरून, त्याच्या स्थानावरून. तुम्ही काम कुठं करायलात? शेतातही काम करतो तो माणूस आणि कंपनीतही काम करतो, दोन्ही दोघ दोन्ही ठिकाणी काम करतो, फुकट कुठंच नाही. पण ही पगारीत फरक काय आहे? कारण की त्याच्या स्थानावरून किंमत आहे, स्थानावरून पगार आहे. म्हणजे त्यानं कुठं कोणत्या स्थानी काम करत आहे आणि दुसरा कुठं काम करत आहे ह्याच्यावरून त्याची स्थानिक किंमत असते. तसंच आहे हे. आता ही ऐंशी, हे आठ जरी दिसत असलं तर ह्या आठची स्थानिक किंमत किती आहे? ऐंशी. इतक्या दिवसात तुमच्या लक्षात आलं की ह्या आठची स्थानिक किंमत किती आहे? ऐंशी. मग इथं परीक्षेत प्रश्न कसा येतो? अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहा. अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहा. आता अधोरेखित अंक कोणता आहे इथं? आठ. अधोरेखित अंक कोणता आहे? आठ. मग आठची स्थानिक किंमत किती आहे? दशक. आठ दशकाच्या खुर्चीवर बसलेला आहे. दशकाच्या खुर्चीवर बसलेला आहे म्हणजे आठची स्थानिक किंमत किती आहे? ऐंशी. आठची स्थानिक किंमत किती आहे? ऐंशी. आठची स्थानिक किंमत किती आहे? ऐंशी. आता पुढचं गणित बघा. पुढची कशी संख्या आहे? चार दशक तीन त्रेचाळीस. चार दशक तीन त्रेचाळीसच्या खाली तीनच्या खाली अधोरेखित केलेलं आहे बघा. तीनच्या खाली काय केलेलं आहे? अधोरेखित. पण तीन कोणत्या खुर्चीवर बसलेला आहे? एककाच्या खुर्चीवर बसलेला आहे. मग एककाच्या खुर्चीवर तीन आहे, मग त्याची स्थानिक किंमत किती आहे? एक, दोन, तीन. स्थानिक किंमत किती आहे तीनची? तीनच आहे. खुर्चीवरून किंमत आहे. पुढची संख्या आहे आठ दशक पाच पंच्याऐंशी. आठ दशक पाच पंच्याऐंशी ह्या संख्येमध्ये बघा कशाची स्थानिक किंमत विचारलेली? आठच्या खाली अधोरेखित केलेले. मग आठच्या खाली अधोरेखित केले म्हणजे आठची स्थानिक किंमत सांगायची. आता हे आठ कुठं बसलेलं आहे? दशकाच्या खुर्चीवर बसलेलं आहे. आठ कुठं बसलेलं आहे? दशकाच्या खुर्चीवर. म्हणजे आठची स्थानिक किंमत किती असणार? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी. ह्या आठची स्थानिक किंमत किती असणार आहे? ऐंशी. पंच्याऐंशी ह्या संख्येमध्ये आठची स्थानिक किंमत आहे ऐंशी. किती सोपे प्रश्न असतात ना परीक्षेमध्ये.
पुढची संख्या आहे पाच दशक नऊ, पाच दशक नऊ एकोणसाठ. आता पाच दशक नऊ एकोणसाठ मध्ये कशाच्या खाली अधोरेखित केलेलं आहे? नऊच्या खाली अधोरेखित केलेलं आहे. कशाच्या खाली अधोरेखित केलेलं आहे? नऊच्या. म्हणजे आता ह्या नऊची स्थानिक किंमत किती आहे बघा, एकक एकक दशक. नऊ कुठे बसलेला आहे? एककाच्या खुर्चीवर बसलेला आहे. मग एकची स्थानिक, ह्या एककाची स्थानिक किंमत किती आहे? नऊची नऊच आहे. ह्या नऊची स्थानिक किंमत किती आहे? नऊच आहे. पुढची आपली संख्या आहे आठ दशक एक एक्क्याऐंशी. कोणती आहे? आठ दशक एक एक्क्याऐंशी. आता आठ दशक एक एक्क्याऐंशीच्या खाल्यामध्ये आठच्या खाली काय केलेलं आहे? अधोरेखित केलेलं आहे. मीच केलं, विसरलं होतं म्हणून. आठच्या खाली अधोरेखित केलेलं आहे. तर आता हे आठची स्थानिक किंमत किती आहे? आठ बसलेला आहे दशकाच्या खुर्चीवर, एकक दशक, दशकाच्या खुर्चीवर बसलेला आहे, म्हणून आठची स्थानिक किंमत किती असणार आहे? ऐंशी. आठची स्थानिक किंमत किती असणार आहे? ऐंशी. आता इथं बघा दोन आठ आहेत, हा एक आठ आहे आणि हा एक आठ आहे. आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी. तर आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी मध्ये अधोरेखित केलेला आहे या आठला, पण हा आठ दोन आठ आहेत, हा पण आठ आहे आणि हा पण आठ आहे, पण हा आठ एककाच्या जागेवरचा, ह्याच्या खाली अधोरेखित केलेला आहे का? नाही. हा आठ मात्र दशकाच्या खुर्चीवर बसलेला आहे, त्याच्या खाली अधोरेखित केलेला आहे. मग आता ह्या आठची स्थानिक किंमत किती असणार आहे? ऐंशी. ह्या आठची स्थानिक किंमत किती असणार आहे? ऐंशी. तर आता पुढची संख्या आहे तीन दशक दोन बत्तीस. पुढची संख्या आहे तीन दशक दोन बत्तीस. आता हे तीन जे आहे ते तीन कुठल्या जागेवर आहे? दशकाच्या जागेवर आहे. आणि दोन कुठं आहे? एककाच्या जागेवर आहे. दोन कुठं आहे? एककाच्या जागेवर. तर आता हे एककाच्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? एक दोन, दोनच असणार आहे. ह्या दोनची स्थानिक किंमत किती असणार आहे? दोनच असणार आहे, कारण की तो बसलाय एककाच्या खुर्चीवर. बरं, हे तुम्ही लिहायलात ना, मला सांगायची गरज पडू नये, ह्या वहीवरचं तुम्हाला लिहायचंय म्हणून. झालं का लिहून? आता तुम्हाला मी उत्तर सांगायची पण गरज नाही, लिहायचं आपले आपण सोडवायचं. मी उगा आता इथं ज्यांना समजलं नाही, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी शिकवते. जर तुम्हाला हे समजलेलं असेल तर आपले आपण गणित सोडवायला लिहायला सुरुवात करायची. इकडं फक्त ऐकायचं, ऐकून ऐकून प्रॅक्टिस होते तसं. पण हे गणित आता तुमच्या तुम्हाला सोडवायला यायला पाहिजेत, हे गणित तुमच्या तुम्हाला सोडवायला यायला पाहिजेत. तर आता तुमच्या तुम्ही हे गणित फास्ट लिहून घ्या आणि सोडवा. आधी सोडवायला पाहिजे होतं, मला सांगायचं लक्षात नाही रे, सॉरी. आता हे दोन. पुढची संख्या आहे, पुढची संख्या आहे आठ दशक तीन त्र्याऐंशी. आठ दशक तीन त्र्याऐंशी. तर दशक कुठल्या खुर्चीवर बसलेला आहे? आठ कोणत्या खुर्चीवर बसलेला आहे? दशकाच्या खुर्चीवर बसलेला आठ. एकक दशक आठ बसलेला आहे दशकाच्या खुर्चीवर आणि आठची स्थानिक किंमत किती आहे? ऐंशी.
आठची स्थानिक किंमत किती आहे? ऐंशी. हे बघा इथं ऐंशी. पुढची संख्या आहे आठ दशक चार चौऱ्याऐंशी. किती आहे? आठ दशक चार चौऱ्याऐंशी. तर आठ दशक चार चौऱ्याऐंशी ह्या संख्येमध्ये चारच्या खाली अधोरेखित केलेले. आता हे चार कोणत्या खुर्चीवर बसलेलं आहे? एककाच्या खुर्चीवर बसलेले आहे. म्हणजे ह्याची स्थानिक किंमत किती असणार आहे? फक्त चारच. ह्या चारची स्थानिक किंमत किती असणार आहे? चारच असणार आहे. आता पुढची संख्या आहे आपली अठ्ठ्याऐंशी. आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी. इथं पण अठ्ठ्याऐंशी होतं, पण इथं दशकाच्या खाली अंडरलाईन होती. आता इथं आठ एककाच्या खाली अधोरेखित केलेले. मग आता हे आठ एककाच्या खुर्चीवरचे आठ आहेत. मग एककाच्या खुर्चीवरचे आठ असल्यामुळं ह्याची स्थानिक किंमत किती असणार आहे? आठच. किती असणार आहे? आठच असणार आहे. पुढची आपली संख्या आहे सहा दशक सात सदुसष्ट. सहा दशक सात सदुसष्ट. आता हे सहा कोणत्या अधोरेखित कशाच्या खाली आहे? सहाच्या खाली अधोरेखित केलेले आहे. मग आता हे सहाची स्थानिक किंमत किती आहे? सहा बसलेले आहे दशकाच्या जागेवर. मग दशकाची स्थानिक किंमत किती असते? सहाची किंमत आहे साठ. दशकाच्या खुर्चीवर बसणाऱ्या संख्येची स्थानिक किंमत किती असते? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद ही दशकाच्या खुर्चीवरची किंमत आहे. तर एककाच्या खुर्चीवरची किंमत काय? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अशी किंमत असते. मग आता ह्या सहाची स्थानिक किंमत किती असणार आहे? साठ. पुढची संख्या आहे आपली आठ दशक नऊ एकोणनव्वद. आठ दशक नऊ एकोणनव्वद. अधो अधोरेखित कशाच्या खाली केलेले आहे? नऊच्या खाली अधोरेखित केलेले आहे. मग आता नऊची स्थानिक किंमत किती असणार आहे बघा. नऊ कुठल्या जागेवर आहे? एककाच्या. एककाच्या जागेवरच्या नऊची स्थानिक किंमत किती असणार आहे? नऊच. नऊची स्थानिक किंमत किती असणार आहे? नऊच असणार आहे. पुढची संख्या आहे आपली सात दशक तीन त्र्याहत्तर. सात दशक तीन त्र्याहत्तर. आता हे तीन कुठे आहे? तीनच्या खाली केलेले अधोरेखित. पण ह्या तीनची स्थानिक किंमत किती? तीन कोणत्या खुर्चीवर बसलेले आहे? एककाच्या खुर्चीवर ह्या तीन बसलेले आहे. कुठं बसलेला आहे? एककाच्या खुर्चीवर तीन बसलेला आहे. म्हणजे आता ह्या तीनची स्थानिक किंमत किती असणार आहे? तीनच. का बरं तीनच आहे? कारण की तो बसलेला आहे एककाच्या खुर्चीवर. पुढची स्थानिक किंमत आहे आपली आठ दशक सहा शहाऐंशी. आठ दशक सहा शहाऐंशी. मग आता हे आठ कोणत्या खुर्चीवर बसलेले बघा. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी. आता हे आठ कुठं बसलेलं आहे? दशकाच्या खुर्चीवर. आठ दशक ऐंशी. ह्या आठ आठच्या खाली अधोरेखित केलं होतं, हे आठ बसलेलं आहे दशकाच्या खुर्चीवर. म्हणून आता ह्या आठची स्थानिक किंमत किती असणार आहे? ऐंशी असणार आहे. आता पुढचं गणित बघू आपण. पुढची संख्या आहे आपली एक दशक नऊ एकोणवीस. एक दशक नऊ एकोणवीस. तर एकोणीस मध्ये आता ह्या कशाच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे? नऊच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे. तर नऊची स्थानिक किंमत किती असणार आहे? नऊच असणार आहे. ह्या नऊची स्थानिक किंमत किती असणार आहे? नऊच असणार आहे.
पुढची संख्या आहे आपली आठ दशक सात, आठ दशक सात सत दो. पुढची संख्या आहे आठ दशक सात सत्याऐंशी. तर आता ह्या आठ दशकाच्या जागेवर जे आठ आहे त्या आठची स्थानिक किंमत किती असणार आहे? ऐंशी. ह्या आठची स्थानिक किंमत किती असणार आहे? ऐंशी. तर अशा प्रकारे संख्येची स्थानिक किंमत तुम्हाला आता न बघता लिहिता यायला पाहिजे. परीक्षेत कसा जरी प्रश्न विचारला तरी तुम्हाला स्थानिक किंमत काय हे समजलेलं आहे. समजलेलं आहे की नाही? एककाच्या खुर्चीवर जो बसतो त्याची किंमत किती असते? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आणि दशकाच्या खुर्चीवर जो कोणी बसतो त्याची स्थानिक किंमत किती असते? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. ओके, झालं का सगळ्यांचं लिहून? झालं नसलं तरी काय करा, व्हिडिओ संपल्यावर लिहून घ्या. नमस्कार मुलांना, आता आपल्याला संख्या सुट्ट्या करून लिहायच्या. संख्या सुट्ट्या करायच्या म्हणजे आता एक्क्याऐंशी ही संख्या आहे. ह्या एक्क्याऐंशी मध्ये किती दहा आहेत पटकन सांगायचं. किती दहा आहेत बघा, आठ दशक आहेत. म्हणजे हे दहा किती वेळेस आहेत? दहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, ऐंशी आहेत. एक्क्याऐंशी आहेत म्हणजे दहा वेळेस, सॉरी आठ वेळेस दहा आहेत आणि एक एक वेळेस आहे. हे तुम्हाला फास्ट सांगता आलं पाहिजे. एखादी संख्या सुट्ट, आता समजा तुमच्याकडे शंभर रुपये, तुम्ही दुकानदाराकडे गेलात आणि दुकानदाराला म्हणलात मला शंभर रुपयाचं सुट्ट द्या. आता सं सुट्ट करून देताना दुकानदाराने काय केलं, तुम्हाला शंभरच्या ऐवजी नव्वदच रुपये दिले, दहा दहाच्या नऊ नोटा दिल्या. मग अशा वेळेला तुमचं चुक, तुम्ही फसवले जातात ना. मग तुम्हाला हे यायला पाहिजे की बाबा शंभरमध्ये दहाच्या दहा नोटा असतात, ऐंशी म्हणजे दहाच्या आठ नोटा असतात. हे तुम्हाला प्रत्यक्षात समजलं पाहिजे. म्हणजे कोणतीही संख्या कशी तयार झाली हे तुम्हाला माहीत व्हायला पाहिजे, म्हणून असं लिहायचं. आता हे तुम्ही न बघता लिहायचे. आता तुम्हाला समजायला पाहिजे की एक्क्याऐंशी म्हणजे दहा आठ वेळा लिहायचं आणि हे एक वेळा, ब्याऐंशी म्हणजे दहा आठ वेळा लिहायचं आणि दोन लिहायचं, आणि त्र्याऐंशी म्हणजे दहा आठ वेळा लिहायचं, पुढं तीन लिहायचं. हे न बघता लिहा आणि ते लिहित लिहित काय करा, मला थोडंसं इकडं पण लक्ष द्या. आता पहिली संख्या कोणती आहे आपली? एक्क्याऐंशी. आता मी एक्क्याऐंशीचं सुट्ट करणार आहे. दहा, आज मी नोटा घेतल्या नाहीत, पैसे घेतलेत. वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी. आता हे किती रुपये झाले? ऐंशी. आणि वर मला एक रुपया घ्यायचा आहे. वरती किती रुपये घ्यायचा आहे? एक रुपया. हे बघा, हे दशक आणि हा एकक, हे ऐंशी आणि हा एक रुपया म्हणजे एक्क्याऐंशी. ऐंशी एक्क्याऐंशी, ऐंशी एक्क्याऐंशी. किती दहा दहा आहे बघा बरं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. हे संख्याचं झालं सुट्ट. हे लिहायचे बरं का तुम्हाला.
आता पुढे बघा ब्याऐंशी. ब्याऐंशी मध्ये किती दहा आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दहा आणि हे दोन रुपये, आठ दहा आणि हे दोन रुपये किती झाले ब्याऐंशी. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी किती रुपये झाले हे ब्याऐंशी रुपये झाले. पुढचं बघा आता आपल्याला त्र्याऐंशी. त्र्याऐंशी मध्ये बघा दहा वेळेस आठ वेळेस दहा आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी, ऐंशी आणि तीन त्र्याऐंशी, हे दोन रुपये आणि एक रुपया किती झाले तीन रुपये, हे झाले तीन रुपये आणि हे झाले ऐंशी रुपये. किती रुपये झाले मग त्र्याऐंशी. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी किती रुपये झाले हे त्र्याऐंशी रुपये झाले, बरोबर आहे का? हं. पुढची संख्या आहे चौऱ्याऐंशी. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी, ऐंशी आणि वर चार रुपये. आता मी चार रुपये कसं घेणार, दोन दोनचे दोन बंदे घेतले, दोन रुपये आणि हे दोन रुपये चार रुपये झाले का? चॉकलेट खायला घेतात की तुम्ही मम्मीकडून. हे दोन रुपये आणि हे दोन रुपये किती रुपये झाले चार रुपये आणि हे ऐंशी रुपये किती झाले चौऱ्याऐंशी रुपये. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी, ऐंशी आणि हे दोन आणि दोन चार रुपये किती झाले चौऱ्याऐंशी रुपये झाले. किती झाले चौऱ्याऐंशी रुपये झाले. हम्म आता पुढची संख्या आहे आपली पंच्याऐंशी. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी आणि वरती पाच रुपये, वर किती रुपये पाच रुपये. आता हे घेतले मी पाच रुपये, हे किती रुपये पाच रुपये, हे किती पाच रुपये आणि हे ऐंशी रुपये किती झाले पंच्याऐंशी रुपये. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी हे पाच, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी हे पंच पाच रुपये आणि हे ऐंशी रुपये किती झाले पंच्याऐंशी रुपये झाले. पुढची संख्या आहे आपली बघा शहाऐंशी. शहाऐंशी संख्या कशी तयार झाली बघा, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी आणि वरती सहा रुपये. सहा रुपये मी कसे घेतलेले आहेत पाच रुपये आणि हा एक रुपया, पाच रुपये आणि हा एक रुपया किती झाले सहा रुपये आणि हे ऐंशी रुपये किती झाले हे शहाऐंशी रुपये झाले. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी, ऐंशी आणि पाच हे पंच्याऐंशी आणि हा एक रुपया शहाऐंशी किती रुपये झाले हे शहाऐंशी रुपये झाले सगळे मिळून. पुढे बघा सत्याऐंशी. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी, ऐंशी आणि सात, सात रुपये किती झाले सत्याऐंशी. हे बघा पाच रुपये आणि वर दोन रुपये किती झाले सात रुपये, हे पाच रुपये सहा सात हे झाले सात रुपये आणि हे ऐंशी रुपये, मग दोन्ही मिळून किती झाले सत्याऐंशी. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी, ब्याऐंशी आणि पाच पंच सत्याऐंशी सगळे मिळून किती रुपये झाले हे सत्याऐंशी रुपये झाले.
आता पुढची संख्या बघा आपली अठ्ठ्याऐंशी आहे. किती रुपये? अठ्ठ्याऐंशी रुपये. अठ्ठ्याऐंशी कसे तयार करू रे? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि वरती आठ रुपये. आता आठ रुपये कसं तयार केले बघा मी. एक रुपये आणि एक रुपये दोन रुपये झाले. हा एक रुपया आणि हा एक रुपया किती झाले? दोन रुपये. दोन आणि दोन चार रुपये. चार रुपये आणि हे दोनच आहेत. चार रुपये, पाच, सहा रुपये आणि हे दोन रुपये, सात, आठ रुपये. तुम्हाला दिसायली का जवळ? हे बघा, हे दोन रुपये, हे पण दोन रुपये आहेत आणि हा एक रुपया. एक रुपया, दोन रुपये, दोन रुपये, हे दोन रुपये आणि हे एक एक रुपयाचे दोन बंदे. किती झाले बघा आता? दोन, दोन, दोन आणि हा एक आणि हा एक. हे असे किती रुपये झाले? आठ रुपये झाले. दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा सात आणि एक आठ, हे आठ रुपये. आणि हे आठ रुपयाच्या पुढे हे ऐंशी रुपये. हे आठ रुपये आणि हे ऐंशी रुपये. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी. हे अशा प्रकारे आपले अठ्ठ्याऐंशी रुपये झालेले आहेत. पुढची संख्या आहे आपली एकोणनव्वद. एकोणनव्वदमध्ये दहा किती आहेत? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी. ऐंशी आणि वरती नऊ रुपये म्हणजे किती झाले? एकोणनव्वद रुपये. आता एकोणनव्वद रुपये मी कसं घेणार? दोन आणि हे दोन चार आणि हे पाच, हे पाच रुपये, पाच रुपयाच्या वर हे दोन रुपये आणि हे दोन रुपये, हे झाले नऊ रुपये. किती झाले? नऊ रुपये. पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि ह्या नऊ रुपयाच्या पुढे घेतले मी ऐंशी रुपये. मग किती रुपये झाले हे? एकोणनव्वद. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद. हे पाच रुपये मिळून एकोणनव्वद रुपये झाले. हे किती रुपये झाले? एकोणनव्वद. पुढची संख्या आहे आपली नव्वद. नव्वद हे पाच आणि पाच दहा रुपये झाले. हे किती रुपये? दहा रुपये. आणि हे किती? दहा, हे दहा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि हे नव्वद. अशा प्रकारे आपले नव्वद रुपये झालेले आहेत. नव्वद रुपयामध्ये दहाचे किती ठोकळे असतात? नऊ ठोकळे असतात. नव्वद रुपयामध्ये दहाचे किती ठोकळे असतात? नव्वद ठोकळे असतात. तर अशा प्रकारे संख्या तुम्हाला सुट्टे करता आली पाहिजे. समजलं काय तुम्हाला पोरांनो? तर मुलांनो चला आता आपल्याला उजळणी लिहायची. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचत उजळणी लिहायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदोतीस, तीन दशक आठ अडोतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, चार दशक एक एक्केचाळीस, चार दशक दोन बेचाळीस, चार दशक तीन त्रेचाळीस, चार दशक चार चौवेचाळीस, चार दशक पाच पंचेचाळीस, चार दशक सहा शेहेचाळीस, चार दशक सात सत्तेचाळीस, चार दशक आठ अठ्ठेचाळीस, चार दशक नऊ एकोणपन्नास, पाच दशक पन्नास, पाच दशक एक एकावन्न, पाच दशक दोन बावन्न, पाच दशक तीन त्रेपन्न, पाच दशक चार चोपन्न, पाच दशक पाच पंचावन्न, पाच दशक सहा छप्पन्न, पाच दशक सात सत्तावन्न, पाच दशक आठ अठ्ठावन्न, पाच दशक नऊ एकोणसाठ, सहा दशक साठ, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सात दशक एक एकाहत्तर, सात दशक दोन बहात्तर, सात दशक तीन त्र्याहत्तर, सात दशक चार चौऱ्याहत्तर, सात दशक पाच पंच्याहत्तर, सात दशक सहा शहात्तर, सात दशक सात सत्याहत्तर, सात दशक आठ अठ्ठ्याहत्तर, सात दशक नऊ एकोणऐंशी, आठ दशक ऐंशी, आठ दशक एक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन ब्याऐंशी, आठ दशक तीन त्र्याऐंशी, आठ दशक चार चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच पंच्याऐंशी, आठ दशक सहा शहाऐंशी, आठ दशक सात सत्याऐंशी, आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद, नऊ दशक आठ दशक एक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन ब्याऐंशी, आठ दशक तीन त्र्याऐंशी, आठ दशक चार चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच पंच्याऐंशी, आठ दशक सहा शहाऐंशी, आठ दशक सात सत्याऐंशी, आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद, आठ दशक एक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन ब्याऐंशी, आठ दशक तीन त्र्याऐंशी, आठ दशक चार चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच पंच्याऐंशी, आठ दशक सहा शहाऐंशी, आठ दशक सात सत्याऐंशी, आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद, आठ दशक एक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन ब्याऐंशी, आठ दशक तीन त्र्याऐंशी, आठ दशक चार चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच पंच्याऐंशी, आठ दशक सहा शहाऐंशी, आठ दशक सात सत्याऐंशी, आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद, आठ दशक एक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन ब्याऐंशी, आठ दशक तीन त्र्याऐंशी, आठ दशक चार चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच पंच्याऐंशी, आठ दशक सहा शहाऐंशी, आठ दशक सात सत्याऐंशी, आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद. चला आता आपण आठचा पाढा तयार करणार आहोत. चला आठचा पाढा तयार करू. आठचा पाढा आठपासून सुरू होतो, बरोबर आहे का? तर आता मी टोपी कुठे ठेवलेली? आठवर ठेवलेली. किती आहेत हे? आठ. किती आहेत? आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. किती आहेत? आपण एकदाच पाढा लिहू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. बघा इथे मी बेरीज करत नाही, वजाबाकी करत नाही, काहीच करत नाही, फक्त मोजायले आणि आठचा पाढा तयार करत आहे मी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. बेरीज केली का, वजाबाकी केली का, गुणाकार केला, काहीच केला नाही, मी फक्त पुढं मोजायले आणि पाढा तयार करायले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. हा झाला आपला आठचा पाढा तयार. आठ नंतर कुठे आहे? सोळा. टोपी कुठे आहे? चोवीस. नंतर कुठे आहे? बत्तीस. नंतर चाळीस, अठ्ठेचाळीस, छप्पन्न, चौसष्ट, इथं आहेत बहात्तर आणि इथं आहेत ऐंशी. असा आपला आठचा पाढा तयार झालेला आहे. आता हे आठचा पाढा वाचण्याच्या आधी काय करू आपण, जुने जे पाढे आहेत आपले त्याचं उजळणी करू. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत म्हणायचे बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे सत्ती चौदा, बे आठ सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव दहा वीस, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस, पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्त पस्तीस, पंच अठ्ठेचाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचतीस, सहा सहा छत्तीस, सहा सकून बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नवे चोपन्न, सहा दहा साठ, सात एके सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात चौकून बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आता आठचा पाढा आपण तयार केलेला आहे. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ सत्ती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. आता तुम्ही माझ्यासोबत वाचत लिहा पाढा. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ सत्ती छप्पन्न, आठ आठ चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ सत्ती छप्पन्न, आठ आठ चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ सत्ती छप्पन्न, आठ आठ चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठी सती छप्पन्न, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठी सती छप्पन्न, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठी सती छप्पन्न, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठी सती छप्पन्न, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. आता राहिलेला पाढा तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर लिहू शकतात. ओके.